तर मे महिना आणि आजोळ या सिरीजमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा स्वागत आहे. तर ज्यावेळी मी गावी यायची, आजोळी किंवा कोल्हापूरमध्ये यायची, त्यावेळी तुम्हाला कोल्हापूरमध्ये भरपूर निलगिरीची झाडं दिसतील. निलगिरीच्या झाडाबद्दलची माझी आठवण आहे. त्याच्या बाजूने जरी आपण गेलो ना तरी खूप घमघमाट असा वास यायचा आणि तो वास स्ट्रॉंगली ज्यावेळी मला येतो आणि एक मातीचा वास असतो प्रत्येक भागाचा वेगवेगळा, तो वास आला की मला जाणवतं की मी मनाने पूर्णपणे कोल्हापूरमध्ये आलेली आहे. ती एक ओळखच आहे जी कुठेतरी माझ्या मेमरीत स्ट्रॉंग बसलेली आहे. त्यावेळी मला खऱ्या अर्थाने कोल्हापूरमध्ये आल्यासारखं वाटतं. तर निलगिरीच्या झाडातून पास झाल्यानंतर तुम्ही पाहिले असाल, एक छोटी छोटी फुलं म्हणजे आवारात पडलेली असतात. माझ्या मावशीकडे भरपूर निलगिरीची झाडं तिच्या आजूबाजूला होती, आहेत अजूनही. तर ते जे कप असायचे, जे जणू छोटे आईस्क्रीमचे कप दिसायचे, तर मी आणि माझी मावशीची मुलगी जिचं नाव आहे प्रियंका, जिला मी म्हणते पियूताई, ती म्हणजे माझ्या बालपणात तिचा जवळपास पूर्णच वाटा आहे. तिच्यामुळे माझं बालपण खूप छान गेलं, आम्ही खूप मजा केली आहे. तर तिनेच मला ही आयडिया दिलेली, ते छोटे छोटे कोन जमा करायचे, ओली माती बनवायची आणि त्या कोनमध्ये स्कूप जसं आपण आईस्क्रीमचं भरतो त्याप्रमाणे आम्ही भरायचो आणि ते आईस्क्रीम म्हणून आम्ही आईस्क्रीमचा बिझनेस सुरू करायचो लहानपणी. तर अशा बऱ्याच गोष्टी केलेल्या आहेत. म्हणजे फक्त निलगिरीचा जो सुंदर वास आहे, निलगिरीचं पान जरी तोडलं तरी त्याचा छान वास येत राहतो. त्याच प्रकारे ते जे सुकलेले मी कोनसारखी दिसणारी फुलं आहेत त्यांचा आम्ही असा वापर करायचो आणि त्याच्याशी आम्ही खेळायचो, भरपूर खेळायचो आणि त्यातसुद्धा आम्ही फ्लेवर बनवायचो, स्ट्रॉबेरी, व्हॅनिला, आमच्या आमच्या पद्धतीने. तर ही एक खूप मोठी म्हणजे आठवण आहे. मला आजही निलगिरीचं झाड बघितलं की ही आठवण जागी होते. तर कुणाकुणाला निलगिरी झाडाबद्दल काय काय आठवणी आहेत मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि I am sure की आपल्यापैकी बरेच जण हे आईस्क्रीमचे कोन वगैरे करत असतीलच निलगिरीच्या त्या फुलांपासून. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की द्या. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि असेच माझे व्हिडिओ बघत राहा. Thank you.